काल सांबरे यांची मुरबाडमध्ये रॅली आली. त्यांचं एक भाषण झालं छत्रपती शिवाजी महाराज चौकात. त्या ठिकाणी त्यांनी काही आरोप आपल्यावर केलेले आहेत, ज्या अर्थी आपण ठेकेदारांकडून कामांचे कमिशन वगैरे घेत आहेत, असे वेगवेगळे आरोप आपल्यावर केलेले आहेत. त्यानंतर आपले सहकारी असतील उल्हास भाऊ, सुहास मोरे, घरतप्पा यांना अप्रत्यक्षपणे त्यांनी धमकी दिलेली आहे की जर तुम्ही आमच्या विरोधात काम कराल, अर्थात तुमच्यासोबत काम कराल, तर आम्ही तुम्हाला ग्रामपंचायतचा साधा सदस्य देखील होऊ देणार नाही.
अरे, एवढी मोठी बातमी तुम्ही बातमी नाही केली.
पण आम्हाला तुमची प्रतिक्रिया पाहिजे.
कमिशन, मी कमिशन घेतो असं सांगणारा, अरे काय अख्ख्या ठेकेदारीचं वाटोळं करणारा माणूस जर असं म्हणून, मी कधी माझ्या उमेदवारी जाहीर होऊन 50-55 दिवस झाले, या 55 दिवसात कुठल्याही उमेदवाराच्या विरोधात चुकीचे आरोप मी केले नाही आणि मला करण्याची आवश्यकता वाटत नाही. ज्यांच्याजवळ काही बोलायला नाही अशा प्रकारची भाषा ते वापरतात. मी एकमेव असा नेता आहे, नेता मी बोलत नाही, कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता, जो कधीच कुठल्याही गोष्टीचं कमिशन घेत नाही आणि मागतही नाही. माझ्या भिवंडी तालुक्यामध्ये एवढी डेव्हलपमेंट आली, मला एक माणूस जर आणून कोणी दाखवला की त्याच्या विरोधात मी कधी पत्र दिलं आहे, एक सिंगल माणूस एवढ्या वर्षात. हे धंदे मी करत नाही. ज्याला असं वाटते कावीळ झाली ना, त्याला सगळं जग पिवळं दिसते. 2-2, 5-5 लाखाची कामंसुद्धा गोरगरीब कुणबी समाजाच्या आज आपल्या बांधवांची ज्याने हिसकावून घेतली, त्यांचे कुटुंब देशोधडीला लावले, त्या माणसाच्या तोंडी अशी भाषा शोभत नाही. मला फार जास्त काही त्याच्यावर वेळ देऊन फार महत्त्व त्या गोष्टीला द्यायचं नाही. तुम्हाला लोकांना माहीत आहे मला काही माझ्या कसा कसा मी आहे, माझ्या असण्याचं सर्टिफिकेट मला काही द्यायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. माझ्या असण्याचं सर्टिफिकेट मला 20 तारखेला जनता देईल आणि 4 तारखेला ते दिसणार आहे. दुसरं काय सांगितलं?